तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर नेहमीप्रमाणे बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि निघालो भाड्याला. डायरेक्ट गेलो हार्डवेअरमध्ये. तिथून एक कडाप्पा घ्यायचा होता, तो घेऊन गेलो काशात. त्यांना दिला उतरवून आणि आलो डायरेक्ट स्टँडवर. तितक्यात या काकींचा फोन आला, त्यांना माखजनला यायचं होतं. त्यांना घेऊन आलो माखजनला. त्यांचं काम झाल्यावर त्यांना रिटर्न घेऊन सोडलं. आणि फोन आला आहे आपल्या सरांचा. काल व्हिडिओमध्ये दिसले नाही म्हणून रुसून बसलेले. म्हटलं आज फोकस सगळा त्यांच्यावरतीच करायचा. त्यांना कशा सोडलं आणि ही आपली मामी स्टँडवर आपली वाट बघत बसलेली. तिला घेऊन गेलो आंबवला, तिला सोडलं आणि आलो रिटर्न. सगळा सुनसुनाट होता, कारण आज होता सोमवार, सगळी दुकानं बंद. आणि आपले काका नम्रात रिक्षा लावून बसलेले, त्यांच्यासोबत थोडा गप्पा मारत बसलो. तितक्या त्या काकांचा फोन आला, गाडी रत्नागिरीला आली होती. तसंच नम्रातून रिक्षा काढली आणि डायरेक्ट निघालो स्टेशनला. स्टेशनला बसलो, थोडा वेळ वाट बघितली. बरोबर दोन वाजता ट्रेन आली. त्यांना घेतलं आणि निघालो. घरी नेऊन त्यांना सोडलं आणि डायरेक्ट आलो घरी, कारण आपल्याला जायचं होतं लाकडं आणायला. जेवलो आणि डायरेक्ट निघालो डोंगरात. उदय शेठची गाडी सांगितली होती. कसा आहे रस्ता, आहे का नाही? पटापट गाडीत लाकडं भरलेली आणि खाली येऊन उतरवलेली. वाजले तर भरपूर होते. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर काळजी घ्या, टाटा बाय बाय.